महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. संत हे रोग बरे करत नसून रोगाची भीती नाहीशी करतात असे बोधवचन आहे. नमस्कार मंडळी, अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि या भूमीत अनेक थोर संत होऊन गेले. त्यातलेच एक म्हणजे श्री गोंदवलेकर महाराज. आजही अनेक लोक गोंदवलेकर महाराजांची समरसून भक्ती करतात, त्यांच्या नावाने अन्नदान करतात, महाराजांनी दिलेल्या शिकवणीचं प्रामाणिकपणे पालन करतात. आज आपण गोंदवलेकर महाराजांविषयी सविस्तर माहिती समजून घेऊया. पण सर्वात आधी तुम्ही जर आपल्या या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. आणि ह्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम असे लिहून आम्हाला सांगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा जन्म माघ शुद्ध पक्ष द्वादशी रोजी सातारा जिल्ह्यातील माण तालुका गोंदवले बुद्रुक येथे झाला. जन्माच्या वेळी त्यांचे नाव गणपती असे ठेवले गेले. श्रीब्रह्मचैतन्य हे श्रीरामाचे उपासक होते. ते स्वतःला ब्रह्मचैतन्य रामदासी म्हणवत. वयाच्या 9व्या वर्षी त्यांनी गुरुच्या शोधात घर सोडले. त्यानंतर वडिलांनी त्यांना कोल्हापुरातून परत आणले. काही काळ गेल्यानंतर त्यांनी पुन्हा घर सोडले आणि आपल्या गुरुच्या शोधात प्रवास सुरू केला. त्यांना अनेक संत आणि सत्पुरुष भेटले. शेवटी मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील एहलगाव येथील श्री तुकामाई यांच्याकडून त्यांना शिष्यत्व मिळाले. अत्यंत कठोर नियमांचे पालन करून त्यांनी आपल्या गुरूंची सेवा केली. त्यावेळी त्यांचे वय अवघे 14 वर्षाचे होते. श्री तुकामाईने त्यांना ब्रह्मचैतन्य हे नाव दिले. रामाची पूजा आणि कृपा करण्याचा अधिकार दिला. 9 वर्षाच्या घरातून संन्यास घेतल्यानंतर श्रीब्रह्मचैतन्य महाराज हे गोंदवलेला पुन्हा परत आले. सर्वांना खूप आनंद झाला आणि ते इतक्या वर्ष वाट पाहणाऱ्या पत्नीला माहेराहून घेऊन आले. पुढे पत्नीसह पुन्हा गुरुदर्शनास गेले. तेव्हा त्यांनी पत्नीची नामस्मरणात व ध्यानधारणेत उत्कृष्ट तयारी करून घेतली. वर्षभरानंतर त्यांना पुत्ररत्न झाले, पण लवकरच तो मुलगा देवाघरी गेला आणि त्यापाठोपाठ त्यांच्या पत्नीही वैकुंठवासी झाल्या. नंतर मात्र काही काळाने आईच्या आग्रहाखातर त्यांनी एका जन्मांध मुलीशी पुन्हा विवाह केला, ज्यांना भक्तमंडळी आईसाहेब म्हणत असत. येथून त्यांनी पुढील आयुष्य रामनामाचा प्रसार आणि ठिकठिकाणी राम मंदिराची स्थापना करण्यात समर्पित केले. गुरूंच्या आज्ञेनुसार लोकांपर्यंत पोहोचून आध्यात्मिक ध्येय कसे साध्य करावे याचे मार्गदर्शन केले. कोणत्याही परिस्थितीत रामाचे स्मरण करा आणि जीवनातील सुखदुःख त्यांच्या इच्छेनुसार भोगा हे त्यांच्या शिकवणीचे सार आहे. गोरक्षण आणि गोदान, अखंड अन्नदान, विविध कारणांसाठी केलेली अनेक तीर्थयात्रा ही महाराजजींच्या चारित्र्याची वैशिष्ट्ये आहेत. चांगल्या आणि वाईटाबद्दल समानता, ज्ञानी आणि अज्ञानी, निस्वार्थीपणा, कल्याणकारी वृत्ती, निराधार अनाथांबद्दल सहानुभूती, सहिष्णुता, चातुर्य, लोकप्रेमळ आणि गोडवाणी हे महाराजांचे जन्मजात गुण आहेत. समोरची व्यक्ती कोणीही असली तरी सर्वांना समजेल अशा भाषेत मार्गदर्शन करायचे. ते सर्वसामान्यांशी घरगुती आणि सोप्या भाषेत बोलत असत. त्यांचे वेगळेपण आणि श्रीरामावरील दृढ श्रद्धा त्यांच्या भाषणातून सतत व्यक्त होत होती. आजच्या युगातील नामस्मरण साधनेचा महिमा ते मार्मिक प्रसंगाचे अत्यंत समर्पणाने आणि विविध प्रकारे वर्णन करून सांगत असत. श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशी मंत्राचा महिमा सर्वदूर पोहोचवण्यासाठी त्यांनी भजन, कीर्तन, प्रवचन, चर्चा, शंकांचे निरसन हे सर्व मार्ग स्वीकारले. श्रीरामाच्या इच्छेशिवाय काहीही होत नाही आणि अखंड रामनामाचा जप केल्याने सुख समाधान मिळते असा महाराजांचा अनुभव त्यांच्या उपस्थितीत आलेल्या प्रत्येक साधकाने अनुभवला आहे. सद्गुरूंच्या आज्ञेप्रमाणे गोंदवलेकर महाराजांनी हजारो लोकांना रामभक्तीला लावले. त्यांचे शिष्य महाराष्ट्र व कर्नाटकात बहुसंख्य असून उत्तर हिंदुस्थानातही आहेत. त्यांनी आपल्या घरी आणि इतरत्र अनेक ठिकाणी रामाची देवळे उभारून उपासनेची केंद्रे निर्माण केली. गोंदवलेकर महाराजांनी असंख्य लोकांना व्यसन, दुराचरण, दुरभिमान, संसार चिंता यापासून मुक्त केले. त्यांनी उपदेश, प्रवचन, भजन, कीर्तन यांद्वारे लोकांच्या जीवनात उजेड आणला. त्यांनी गोरगरिबांना आधार दिला, दुष्काळग्रस्तांना काम पुरवून अन्न दिले. वैदिक अनुष्ठाने, नामजप, भजन सप्ताह, तीर्थयात्रा करून प्रापंचिकांना परमार्थाला लावले. नामस्मरण हेच सर्वश्रेष्ठ साधन असल्याचे त्यांचे ठाम मत होते. असे हे गोंदवलेकर महाराज मार्गशीर्ष वद्य दशमी शके 1835 म्हणजेच 22 डिसेंबर 1913 या दिवशी गोंदवले मुक्कामी त्यांनी देह ठेवला. त्यानंतर त्यांचे गोंदवले येथे समाधी मंदिर बनवले आहे. मुखी भगवंताचे नाम, हाती प्रपंचाचे काम, ऐसा जोडा मनी राम. नामाशिवाय दुसरी इच्छा न होणे ही खरी सद्गुरूची कृपा आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि श्रीराम जय राम जय जय राम हे नक्की लिहा. पुढील व्हिडिओत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.